आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एक परिवार एक फळझाड उपक्रम राबवणारे सिद्धनेर्ली हे महाराष्ट्रातील पहिले गाव. अभिनेते सयाजी शिंदे. एक परिवार एक फळझाड या उपक्रमाअंतर्गत येथे सोमवार दिनांक तेवीस प्रत्येक घरात एक फळरोप घरपोच करण्यात आले. सह्याद्री देवराईचे प्रमुख व सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या उपस्थितीत सकाळी साडेनऊ वाजता एस टी बस स्थानकापासून सिद्धेश्वर मंदिरापर्यंत वृक्ष मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी वृक्षारोपण व भाऊसाहेब लाडसर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या या फळरोपात आंबा, पेरू, सीताफळ, आवळा, कवट, बेल, चिंच आणि जांभूळ यांचा समावेश आहे. निसर्ग व पर्यावरण संघटना, ग्रामपंचायत, तरुण मंडळे व ग्रामस्थांच्या सहकार्याने या उपक्रमाचे आयोजन केले आहे. सिद्धनेर्ली येथे लोकवर्गणी व लोकसहभागातून पाच हजार झाडे गेल्या दोन वर्षात लावली आहेत. वृक्षारोपण व संगोपनासाठी नागरिकांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. वाढदिवस, उत्तर कार्य अशा कार्यक्रमावेळी नागरिक वृक्षारोपण करत आहेत. नदी किनारा येथील झाडांना क्यू आर कोड बसवण्याचा अनोखा उपक्रमही येथे राबवण्यात आला आहे. एक परिवार एक फळझाड या सिद्धनेर्ली गावच्या उपक्रमाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावा असे आवाहन सयाजी शिंदे यांनी यावेळी केले. यावेळी सरपंच दत्तात्रय पाटील, मधुकर येवलुजे, कॉम्रेड शिवाजी मगदूम, युवराज खदरे सर यांनी मनोगत सादर केले, तर मोरबाळे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
पहिलं गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे. महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की एक हजार फळझाडं, एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं घरा उंबरठा असलेलं गाव, त्या प्रत्येक परिवाराने एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवरेला सांगावं, मला सांगावं. महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ. तुम्ही फक्त वाढवा आणि जपा. धन्यवाद. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे की एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही. त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही, तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे. त्यामुळे आपण झाडाला जपूया, झाडाला वाढवूया.
Okay, thank you.